नाव वैष्णवी मल्हार मुंडे. आज आपल्या विद्यालयामध्ये पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम आहे. डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांचा जन्म 8 ऑगस्ट 1901 मध्ये लोणी बुद्रुक येथील सामान्य शेतकरी कुटुंबात झाला होता. त्यांनी प्रवरानगर येथे आशिया खंडातील पहिल्या सहकारी प्रवरा कारखान्याची 31 डिसेंबर 1950 या दिवशी स्थापना केली. 1974 मध्ये प्रवरा मेडिकल ट्रस्टची स्थापना करून अत्याधुनिक सुविधा असलेले भव्य इस्पितळ लोणीत सुरू केले. आशिया खंडातील सहकारी साखर कारखाना आपल्या अथक परिश्रमाने आणि दूरदृष्टीने लोणी या ठिकाणी सुरू करणारे देशातील पहिले सहकार महर्षी म्हणजे डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील. डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांचे कार्य आज सहकार क्षेत्रात उल्लेखनीय आहे. डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी 1923 मध्ये लोणी बुद्रुक या ठिकाणी सहकारी पतपेढीची स्थापना करून ते सार्वजनिक जीवनातील सहकारी क्षेत्राकडे वळले. त्यांनी जिल्ह्यात सहकारी संस्थांचे जाळे निर्माण केले. प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर धनंजयराव गाडगीळकर यांच्या अध्यक्षतेखाली बेलापूर रोड, श्रीरामपूर येथे 1945 मध्ये the Deccan canal बागायतदार परिषदेत विखे पाटील यांनी सर्व शेतकऱ्यांना एकत्र घेऊन सहकारी पद्धतीने साखर कारखाना काढण्याचा ठराव मांडला. या परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर धनंजयराव गाडगीळकर यांनी व उपस्थित शेतकऱ्यांनी या कारखान्याचे मुख्य प्रवर्तक म्हणून विखे पाटील यांच्यावर जबाबदारी टाकली. त्यांनी ही जबाबदारी पार पाडण्यासाठी 1945 ते 1950 या कालखंडात खूप कष्ट केले. डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी सहकाराचं बीज रोवलं आणि आज त्याचं वटवृक्ष झालं आहे.